मित्रांनो नमस्कार, मी Anil Ghanwat, स्वतंत्र भारत पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष आणि शेतकरी संघटनेचा माजी अध्यक्ष. उद्या सोमवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी स्वतंत्र भारत पक्षाने एक राज्यव्यापी आंदोलन जाहीर केलेलं आहे आणि हे आंदोलन आहे पंजाबमध्ये सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाला ज्या पद्धतीने केंद्र शासन वागणूक देत आहे याचा निषेध करण्यासाठी हे आंदोलन आपण जाहीर केलेलं आहे. हे आंदोलन घोषित केल्यापासून अनेक शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये, स्वतंत्र भारत पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आणि ज्या इतर संघटना आहेत ज्या पूर्वी शरद जोशींशी संलग्न होत्या त्यांच्याही मनामध्ये एक संभ्रम निर्माण झालेला आहे की आतापर्यंत आपण या पंजाबमधल्या आंदोलनाला विरोध करत होतो. दोन हजार वीस एकवीसमध्ये झालेल्या आंदोलनाला आपण वेगळी बाजू घेतली होती, आपण नवीन कायद्यांचं समर्थन करत होतो. या लोकांनी आंदोलन करून ते कायदे रद्द केले, तरीसुद्धा या आंदोलनाच्या बाजूने स्वतंत्र भारत पक्ष का उभा राहतो आणि केंद्र सरकारचा का निषेध करतो याच्याबद्दल स्वतंत्र भारत पक्षाची भूमिका स्पष्ट करणारा हा व्हिडिओ मी तयार करत आहे. कदाचित थोडासा मोठा होईल व्हिडिओ, परंतु हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, हा लोकांमध्ये शेअर करा, लाईक करा. भावांनो, आता बारा फेब्रुवारीला हे आंदोलन सुरू होण्याला एक वर्ष पूर्ण होऊन जाईल. एक वर्ष झालेलं आहे आणि पंजाबमधून दिल्लीच्या दिशेने निघालेल्या शेतकऱ्यांना पंजाब आणि हरियाणाच्या सीमेवरती हरियाणाच्या पोलिसांनी रोखून ठेवलेलं आहे. रस्त्यावरती मोठे मोठे बॅरिकेड्स, ल कॉन्क्रीटचे ब्लॉक्स उभे केलेले आहेत. हजारो पोलीस बंदुका घेऊन तेथे उभे आहेत आणि शेतकऱ्यांना दिल्लीच्या दिशेने जाताना रोखलेलं आहे. आता का रोखलेलं आहेत हे आपण नंतर बघू, परंतु या आंदोलकांनी सरकारला विनंती केली की आम्हाला फक्त आमचं म्हणणं मांडण्यासाठी दिल्लीला जाऊ द्या, तिथे एखादी जागा आम्हाला रामलीला मैदानावर द्या, जंतर मंतरवर द्या, कुठेही जाऊन आमचं म्हणणं फक्त ऐकायला कोणी जबाबदार मंत्री सरकारमधला यावं, ही त्यांची रास्त मागणी होती आणि रास्त भूमिका होती. सरकार म्हटलं तुम्ही ट्रॅक्टर वगैरे घेऊन जाता, दंगा करता, मागच्या वेळेचा आम्हाला अनुभव आहे, तुम्ही ट्रॅक्टर घेऊन जाऊ शकत नाही. तर ते म्हणले ठीक आहे, आम्ही बसने, एस टीने कसंही तिथे ट्रेनने पोहोचतो. तर ते म्हटले तसंही जायचं नाही. मग म्हटले आम्ही पायी जातो.
तर सरकारने पायी जाण्याला सुद्धा बंदी केली. रस्ता त्यांनी बंद करून ठेवला. शेतकरी शेतातनं निघाले तर शेतातून जाणाऱ्या शेतकऱ्यांवरती गोळीबार केला. एक तरुण मुलगा तिथं पोलिसांची गोळी लागून हुतात्मा झाला. अनेकांना जखमी व्हावं लागलं, काहींची दृष्टी गेली आणि अशा पद्धतीने तिथं त्यांना रोखण्यात आलं. नंतर त्यांचे नेते सरदार जगजीत सिंग डल्लेवाल म्हणले की आम्ही फक्त एकशे एक शेतकरी तुमच्याबरोबर येतो. एका एका शेतकऱ्याला पोलिसांनी हाताला धरून तिथपर्यंत घेऊन जायला तरी आमची हरकत नाही, परंतु आम्हाला सरकारपर्यंत जाऊ द्या, दिल्लीला जाऊ द्या. तरीसुद्धा सरकार ऐकायला तयार नाही. म्हणून डल्लेवाल साहेबांनी आता काय करणार, करे तो क्या करे हे त्यांचे शब्द होते. मग त्यांनी शेवटी ठरवलं की जर सरकार आम्हाला बोलू देत नसेल तर जोपर्यंत सरकार आमच्याशी बोलणी करायला तयार होत नाही, मागण्या मान्य करत नाही, तोपर्यंत मी पाण्याशिवाय काहीही ग्रहण करणार नाही. आणि त्याला आज त्रेपन्न दिवस होऊन गेले. त्रेपन्न दिवस झाले. सत्तर वर्षाचा एक शेतकरी नेता जो ऑलरेडी कॅन्सर पीडित आहे, त्याला त्यांना कॅन्सरची व्याधी आहे आणि अशा अवस्थेमध्ये आज त्रेपन्न दिवस झाले या नेत्याने काहीही ग्रहण केलेलं नाही पाण्याशिवाय. त्यांची तब्येत इतकी खालावलेली आहे की त्यांच्या शरीरावरती आता मांस शिल्लक नाही. वीस किलोपेक्षा जास्त वजन त्यांचं कमी झालेलं आहे आणि त्यांची हाडंसुद्धा आता सुकायला लागलेली आहेत. शेतकऱ्यांसाठी एक शेतकरी नेता आपल्या जीवाचं बलिदान द्यायला तयार झालेला आहे. तरीसुद्धा सरकार जर या आंदोलनाकडे लक्ष देत नसेल, चर्चा करायला तयार नसेल, तर सरकारची ही भूमिका चुकीची आहे याचा निषेध करण्यासाठी हे आंदोलन आपण करत आहोत. ही याच्या मागची पार्श्वभूमी. तरीसुद्धा व यांच्या मागण्या चुकीच्या असतील तरी आपण यांना पाठिंबा द्यायचा का? तर मी स्पष्ट करू इच्छितो की आपण त्यांच्या सगळ्या मागण्यांना पाठिंबा देत नाही आहे. कर्जमुक्तीची त्यांची मागणी आहे. शेतकऱ्यांवरती असलेलं कर्ज हे शेतकरी देणं लागत नाही, हे चाळीस वर्षापासून शरद जोशी सांगत होते, शेतकरी संघटना सांगत होती, स्वतंत्र भारत पक्षाची ही मागणी आहे, ही त्यांची मागणी आहे, याला तर आपण समर्थन देणारच आहोत. काही मागण्या आहेत जसं डब्ल्यू टी ओमधून बाहेर पडा अशी एक मागणी आहे त्यांच्यामध्ये, त्याला आपण समर्थन देऊ शकत नाही, कधीही देऊ शकत नाही. परंतु भूसंपादनामध्ये जे काय त्यांनी बदलाव केले ते दुरुस्त करा, शेतकऱ्यांना तातडीने पैसे द्या, याला आपली मागणी असलीच पाहिजे, याला समर्थन असलंच पाहिजे. किंवा लखीमपूर खेरी मागच्या आंदोलनाच्या वेळेला लखीमपूर खेरीला एका मंत्र्याचे पोरांना पोराने थार गाडीने काही शेतकऱ्यांना गाडीखाली चिरडलं.
तर त्याला योग्य न्याय देऊन शिक्षा करा, ही त्यांची मागणी आहे. याला आपण कसं डावलू शकतो? अशा अनेक मागण्या आहेत ज्यांचं आपण समर्थन करू शकतो आणि काही मागण्या अशा आहेत की ज्यांचं आपण समर्थन करू शकत नाही. परंतु सरकारची एकूणच जी भूमिका आहे ती आंदोलनाकडे लक्ष द्यायचं नाही, बसू द्या तिथे, असं वर्षानुवर्ष एखादं आंदोलन चालू देणं कुठल्याही राज्यकर्त्याला राज्यकर्त्याची ही भूमिका योग्य असू शकते का? उद्या तुम्ही पंतप्रधान असते, मी पंतप्रधान असतो, तर आपण काय केलं असतं? असे शेतकरी मरू दिले असते का? वर्षानुवर्ष रस्त्यावरती आंदोलन चालू ठेवू दिलं असतं का? काहीतरी मार्ग काढायला पाहिजे, त्यांची चर्चा करायला पाहिजे. जे मान्य होण्यासारखं असेल ते तातडीने मान्य करून टाका. जे मान्य करता येत नसेल ते का करता येत नाही ते त्यांना समजून सांगा. नंतर पुन्हा एकदा व्य व्यवस्थित मागण्या करून तुमच्या मागण्या येऊ द्या, त्याच्यावरती आपण विचार करू, हा सल्ला तुम्ही देऊ शकता. परंतु हे आंदोलन थांबलं पाहिजे. याच्यामुळे मोठ्या रहदारीचा रस्ता आता वर्षभर बंद आहे, बाकीच्यांना त्रास होतोय, व्यापाऱ्यांना त्यांचा माल वेळेवर मिळत नाही, ट्रान्सपोर्टर बिझनेसला त्याचा तोटा झालेला आहे. आपण ही भूमिका जी घेत आहोत ही शेतकरी संघटना म्हणून नाही, ते एक स्वतंत्र भारत पक्ष, एक राजकीय पक्ष आहे, त्याचा मी अध्यक्ष आहे. आणि एका राजकीय पक्षाने भूमिका काय घेतली पाहिजे? एक राजकीय पक्ष जर हा सत्तेत आला तर यांनी यावेळेला काय केलं असतं? तर सरकार त्यांची भूमिका योग्य पद्धतीने राबवत नाही. शेतकरी रस्त्यावरती वर्षानुवर्ष बसून आहेत. एक शेतकरी नेता आज आपल्या शेवटच्या घटका मोजत आहे, तरीसुद्धा सरकार लक्षात देत नसेल तर हे योग्य राजनीती नाही आहे, योग्य गव्हर्नन्स नाही आहे. याचा निषेध करण्यासाठी आपण हे आंदोलन करत आहोत. काही लोक म्हणतात की ही मंडळी फार आक्रमक आहे, मागच्या वेळेला पाहिलं ना तुम्ही किती त्यांनी गोंधळ घातला, सव्वीस जानेवारीला का लाल किल्ल्यावरती चढले वगैरे. मी सांगू इच्छितो की मागच्या वेळेला जी मंडळी आंदोलनामध्ये पुढे होती ती या वेळेला या आंदोलनामध्ये यांच्याबरोबर नाही आहेत. हे दोन तीन त्यातले जे समजदार संघटना आहेत, ज्या संयमी आहेत, यांनी हे वेगळं आंदोलन सुरू केलेलं आहे. याच्यामध्ये मागच्या वेळेसारखे राकेश टिकैतसारखं नेतृत्व याच्यामध्ये नाही आहे. मागच्या वेळेला जसे काही समाजवादी नेते योगेंद्र यादव, कविता कुरगुंटीसारखे त्यांच्यामध्ये तिथे बसून होते आणि त्यांना चुकीच्या दिशेने गाईड करत होते, तर ते याच्यामध्ये नाही आहेत. आता हे आंदोलन जवळपास दहा महिने होऊन गेले, डल्लेवाल साहेबांच्या उपोषणाला महिना होऊन गेला, तरीसुद्धा सरकार लक्ष देत नाही आहे. तर नेमकी भानगड काय आहे हे तपासण्यासाठी मी माझ्याबरोबर पश्चिम महाराष्ट्राच्या सीमा महिला आघाडीच्या अध्यक्षा सीमाताई, ज्या स्वतंत्र भारत पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष आहेत त्या होत्या, रुपेश शंके जे आमच्या लातूर जिल्ह्याचे युवा आघाडीचे अध्यक्ष आहेत, घनसांगवीचे तालुका अध्यक्ष विशुंबर भानुसे, असे चार जण आम्ही पंजाबच्या बॉर्डरवरती तिथे गेलो आणि तिथे त्यांच्यामध्ये जाऊन मग नेमकी काय परिस्थिती आहे, काय यांच्या मागण्या आहेत, काय यांची मानसिकता आहे, हे पाहण्यासाठी आम्ही त्यांच्यामध्ये गेलो. सुरुवातीला तर बऱ्याच कार्यकर्त्यांनी प्रेमापोटी सांगितले की बा ही मोठे आक्रमक लोक आहेत, ते तर आपले आपल्याला शत्रू समजतात, तुमच्या काही जीवाला धोका आहे, तुम्हाला काही मारहाणसुद्धा ते होऊ शकते. पण माझा या नेत्याच्या या आंदोलनातले जे नेते आहेत, उदाहरण द्यायचं झालं तर जे कुहार साहेब आहेत त्यांच्याबरोबर वेगवेगळ्या चॅनलवरती डिबेटमध्ये आमचा सामना होत असतो आणि त्यात मी त्यांच्याशी संपर्क साधून बा असं असं आहे, आम्हाला तुमची भेट घ्यायला यायची, दल्लेवाल साहेबांना भे भेट द्यायला यायची आहे, तर ते म्हणले या तुमचं स्वागत करतो. आणि अभिमन्यू कुहार यांची आम्ही यांच्याशी संपर्क साधून खनोरी बॉर्डरला पहिल्या दिवशी गेलो. तिथे दल्लेवाल साहेबांच्या प्रकृतीची आम्ही चौकशी केली, त्यांची भेट घेतली आणि दोन तीन दिवस आम्ही तिथे राहून तिथे असलेल्या सर्व शेतकरी नेत्यांशी आम्ही चर्चा केली. काही पंजाबमधले होते, काही हरियाणामधले नेते होते, काहींनी शरद जोशींबरोबर त्या काळामध्ये काम केलेलं होतं. आणि या सगळ्यांच्या बरोबर चर्चा करताना आम्ही त्यांना समजून सांगितलं की तुमची ही जी मागणी आहे C two plus fifty percent ही आता सरकारला देणं शक्य नाही, की ही तुमच्या फायद्याची फार फायद्याची नाही आहे. याच्यापेक्षा शेतीमालावरती जी बंधनं सरकारने घातलेली आहेत, त्यांच्या गव्हावरती तांदळावरती निर्यात बंदी लावून पंजाबमधल्या शेतकऱ्यांना एका वर्षामध्ये चाळीस हजार कोटी रुपयाचा तोटा झाला, हे आकडेवारीनिशी आम्ही त्यांना दाखवून दिलं. ते रिपोर्ट्स त्यांना आम्ही दाखवले की तुम्हाला एम एस पी मिळून होणाऱ्या फायद्यापेक्षा या निर्बंधांमुळे तुमचा होणारा तोटा जास्ती आहे. आणि अशा पद्धतीने वेगवेगळे बाजू, मग जी एमचे बियाणं असेल, नवीन तंत्रज्ञान असेल, याच्याबद्दल चर्चा होऊन त्यांचा जो टोकाचा विरोध होता तो आम्ही बऱ्यापैकी शमवलेला आहे. आणि त्यांच्यासुद्धा आता मनामध्ये की आपण खुल्या व्यवस्थेला किंवा निर्यात बंदी याला विरोध करू नये, खुल्या व्यवस्थेला विरोध करू नये. सरकार जे शेतीमालाचे भाव पाडण्यासाठी उपाययोजना करते, वेगवेगळे निर्बंध लावते, हे चुकीचं हे आता त्यांनाही मान्य झालं. आणखी एक त्यांना दाखवून दिलं की तुम्ही डब्ल्यू टी ओला विरोध का करता? ते म्हणले बाहेरच्या देशातून डम्पिंग होईल, असं होईल. म्हणलं डब्ल्यू टी ओमध्येच अशा पद्धतीने डम्पिंग होऊ नये याच्यासाठी एक कलम आहे, एक क्लॉज आहे त्याच्यामध्ये, त्याची तुम्ही कशाला भीती बाळगता? उलट भारत सरकारच कसं डम्पिंग करतं हे मी त्यांना आकडेवारीनिशी दाखवून दिलं की ज्या वेळेला सत्तावीसशे साडेसत्तावीसशे रुपये गव्हाचे दर होते त्यावेळेला सरकारने एकवीसशे पन्नास रुपयाने गहू मार्केटमध्ये सोडला आणि सत्तावीसशेचा गहू त्यांनी एम एस पीवरती आणून ठेवला.
एम एस पी आता मिनिमम सपोर्ट प्राईस राहिली नाही तर मॅक्झिमम सेलिंग प्राईस झालेली आहे, हे मी त्यांना समजून सांगितलं. आत्ता परवाची गोष्ट आहे की सरकारने तांदूळ ते एफ सी आयच्या गोडाऊनमध्ये जो मागच्या वर्षीचा तांदूळ शिल्लक होता हा एम एस पीपेक्षा कमी दराने बाजारात सोडला. तांदळाची एम एस पी तेवीसशे रुपये भाताची आणि यांनी बावीसशे पन्नास रुपयांनी डिस याच्यासाठी इथेनॉल निर्मितीसाठी हा तांदूळ उपलब्ध करून दिला. यांच्या तांदळाला कसा दर मिळायचा? तीन कायदे मागे घेण्यासाठी जे आंदोलन केलं ते कायदे मागे गेल्यामुळे एसेन्शियल कमोडिटी ॲक्टचा वापर करून पंजाब हरियाणाच्या शेतकऱ्यांचंच कसं सगळ्यात मोठं नुकसान झालं आणि त्याच्यानंतर दुसरं नुकसान झालं ते कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं महाराष्ट्रातलं. तर आपल्या दोघांची समस्या एक आहे, परंतु आपण वेगवेगळ्या दिशांनी विचार करतो म्हणून आपल्याला सरकार लुटतं. तर आपण सगळ्यांनी आता एकत्र बसून नेमकं शेतकऱ्यांच्या हितासाठी काय केलं पाहिजे, कुठली आयडिओलॉजी स्वीकारली पाहिजे, काय आपल्या मागण्या जा सरकारपुढे आपण नेल्या पाहिजेत, यासाठी आपण एकत्र बसून निर्णय केला पाहिजे आणि त्या मागण्या घेऊन सरकारकडे आपण गेलं पाहिजे, या मतापर्यंत मी त्यांना तयार करू शकलो. त्याच्यानंतर महिना झाला होता, पुढे दिल्लीत आम्ही काही दिवस राहिलं, आता पन्नास दिवस होऊन गेले होते, तरीसुद्धा सरकार हे उपोषण सोडण्याच्या दृष्टीने काही हालचाल करताना दिसत नाही, आंदोलन थांबवण्याच्या दृष्टीने काही हालचाल करताना दिसत नाही. तर सरकारवरती एक नैतिक दबाव तयार व्हावा म्हणून हे आंदोलन फक्त पंजाब हरियाणापुरतं मर्यादित नाही तर हे बाहेरसुद्धा पसरू शकतं, म्हणून आपण त्यांना यात थोडी मदत करण्याच्या दृष्टीने हे आंदोलन जाहीर केलेलं आहे. या आंदोलनामध्ये आपण त्यांच्या सगळ्या मागण्यांना पाठिंबा देत नाही, परंतु सरकारचा निषेध करतो आहोत. सरकारने तातडीने त्या आंदोलकांच्या एका शिष्टमंडळाला आमंत्रित करावं, त्यांच्या मागण्यांबाबत साधक बाधक चर्चा करून जे शक्य आहे ते तातडीने मंजूर करावं, जे शक्य नसेल ते त्यांना का करता येत नाही हे सांगावं. मुख्य मागणी त्यांची एम एस पीची आहे. तर एम एस पीच्या बाबतीमध्ये काय तोडगा निघू शकतो? आज कुठल्याही पक्षाचं सरकार आलं, कुणीही प पंतप्रधान झालं तरी C two plus fifty percent ही मागणी मान्य करून कायदा करणं अशक्य आहे. कारण असं केलं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्याच याची महागाई वाढेल हे सगळ्यांना माहिती आहे. आणि सर जर व्यापाऱ्यांनी खरेदी केलं नाही तर सरकारला हा माल खरेदी करणं शक्य नाही.
तर मग याच्यातून काय मार्ग काढावा? तर मी त्यांना सुचवलं की आता सध्या जी एम एस पी आहे, जी सरकारने घोषित केलेली आहे, त्याच्यावरती कायदा करण्याचं तुम्ही मान्य करा आणि त्याला ते तयार झालेले आहेत. काही कमिट्यांच्या रिपोर्टमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने त्यांनी शिफारशी केलेल्या आहेत आणि आता ते त्याच्यासाठी तयार आहेत. पण सरकार जर बोलणीच करायला तयार नसेल तर काय करायचं? तर सरकारने बोलणी करायला तयार व्हावं म्हणून आपण हे आंदोलन जाहीर केलेलं आहे. आणि या आंदोलनामध्ये फक्त हे स्वतंत्र भारत पक्ष किंवा शेतकरी संघटनेचं आंदोलन नसून ज्या ज्या शेतकरी संघटनांना वाटतं की आपण सरकारच्या या भूमिकेला विरोध करायला पाहिजे, याला निषेध केला पाहिजे, त्या सगळ्या संघटना, कुठलाही राजकीय पक्ष असेल, काही सामाजिक संघटना असेल ज्या शेतीसाठी काम करत नाही परंतु नागरिकासाठी, जनतेसाठी काम करतात, त्यांनाही स्वतंत्र भारत पक्षाची भूमिका योग्य वाटत असेल तर त्यांनीही याच्यामध्ये सामील व्हावं. त्यांनी त्यांचे झेंडे घेऊन यावे, त्यांचे बॅनर घेऊन यावे. तिथं दिवसभर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण आपण करून सरकारला हा आपण मेसेज द्यायचा आहे, हा संदेश द्यायचा आहे की महाराष्ट्रातील शेतकरीसुद्धा या प्रश्नामुळे आता व्यथित झालेला आहे आणि सरकारने तातडीने याच्यामध्ये लक्ष घातलं नाही तर हे आंदोलन भारतभर पसरू शकते. हा संदेश देण्यासाठी तर आपण जास्तीत जास्त संख्येने याच्यामध्ये यायला हरकत नाही. दल सरदार जगजीत सिंग डल्लेवाल यांची तब्येत अतिशय नाजूक झालेली आहे. दुर्दैवाने काही असं होऊ नये, पण तसं घडल्यास उद्रेक होऊ शकतो. काही तरुणांची माथी फिरली तर काहीही घडू शकतं. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला, आंदोलन हिंसक झालं तर सरकारला तेच पाहिजे आहे आणि मग पुन्हा गोळीबार करून हे आंदोलन चिरडू चिरडल्या जाऊ शकतं आणि हे काही देशाच्या दृष्टीने हिताचं नाही, आंदोलक शेतकऱ्यांच्या दृष्टीचे हिताचं नाही, सरकारच्या दृष्टीचं हिताचं नाही, सरकारची याच्यामध्ये मोठी बदनामी होणार आहे. तर माझी विनंती आहे आपल्या पंतप्रधानांना, आपल्या कृषी मंत्र्यांना की तातडीने त्या आंदोलक शेतकरी नेत्यांचं एक शिष्टमंडळाला निमंत्रित करावं, त्यांच्याशी चर्चा करावी आणि योग्य तो मार्ग काढून हे आंदोलन स्थगित करण्यासाठी त्यांना भाग पाडावं. सरदार डल्लेवाल यांच्या जीवासाठी त्यांच्याशी चर्चा करून <clears throat> योग्य ती भूमिका घ्यावी याच्यासाठी हे आंदोलन आपण करत आहोत. याच्यामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सहभागी व्हावं, कारण एक शेतकरी नेता तुमच्या आमच्या प्रश्नासाठी प्राण द्यायला तयार झालेला आहे, तरीसुद्धा आपण आपला गहू हरभरा खुरपीत बसलो तर हे योग्य नाही. एक दिवस वेळ काढायचा आहे, दोन चार तास नगर जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिससमोर किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या त्या कलेक्टर ऑफिस समोर हे आंदोलन सुरू असेल, काही ठिकाणी तालुक्यामध्ये सुद्धा हे आंदोलन होणार आहे. ज्या ज्या ठिकाणी तुमच्याजवळ हे आंदोलन होत असेल त्या त्यामध्ये तिथं जा, तिथं या <clears throat> आंदोलनामध्ये सहभागी व्हा. केंद्र सरकारच्या या भूमिकेचा आपण सर्वांनी निषेध करावा याच्यासाठी हे आंदोलन आहे. हे आंदोलन त्यांच्या ज्या मागण्या चुकीच्या आहेत त्यांना समर्थन देण्यासाठी नाही, हे मी पुन्हा एकदा स्पष्ट करतो. परंतु सरकारने अशा पद्धतीने शेतकरी आंदोलन हाताळणं चुकीचं आहे हे आपल्याला याच्यातून सांगायचं आहे. आज पंजाबचे शेतकरी रस्त्यावर बसलेत, त्यांना वर्षभर झालं तिथं बसू दिलेले, उन्हात तानात पावसात थंडीत, कडाक्याची थंडी. आम्ही ज्या वेळेला तिथं होतो त्यावेळेला चार डिग्रीपेक्षा कमी तापमान होतं, दिवसभर शेकत बसावं लागायचं, तेव्हा कुठं तिथं जिवंत राहता येतं. अशा पद्धतीमध्ये ते लोकं तिथं बसलेले आहेत. उद्या आपल्या कांद्याच्या प्रश्नासाठी, कर्जाच्या प्रश्नासाठी, ऊसाच्या भावासाठी, कापसासाठी, सोयाबीनसाठी आपण जर रस्त्यावर बसलो, सरकारने आपल्यालाही अशीच वागणूक दिली, एखाद्या शेतकरी संघटनेचा अध्यक्ष उपोषणाला बसू बसला आणि त्याला तसंच मरू दिलं तर हे आपल्याला चालेल का? सर्व भारतातल्या शेतकऱ्यांना एकजूट करण्यासाठी स्वतंत्र भारत पक्षाने टाकलेले हे पाऊल आहे. ज्या मंडळींच्यासाठी आपण हे हा निषेधाचा कार्यक्रम करत आहोत, हे आपल्याला त्यांचा शत्रू समजतात किंवा आपण त्यांना आपले शत्रू समजतो, तर ही मधली भिंत तोडून आपण सगळे एक आहोत. आपण सगळ्यांनी एकत्र बसून नेमकं शेतकऱ्यांच्या हिताचं काय आहे हे त्यांना समजून सांगून त्यांच्याकडे काय असेल आपण सुधारण्यासारखं तर आपणही समजून घेऊ आणि एक कॉमन मिनिमम मिनिमम प्रोग्रॅम करून जो सर्वांना मान्य असेल तर तामिळनाडूपासून काश्मीरपर्यंतच्या शेतकऱ्यांना आपण एकत्र करून, इकडे आसामपासून तर गुजरातपर्यंतच्या शेतकरी संघटनांना एकत्र करून आपण सरकारकडे आपली भूमिका मांडायची आणि हा बुडत चाललेला शेती व्यवसाय, आत्महत्या करणारा शेतकरी आपल्याला कसा वाचवता येईल याच्यासाठी हा प्रयोग आहे, हा प्रयत्न आहे. या प्रयत्नामध्ये महाराष्ट्रातील सर्व शेतकरी संघटनांच्या नेत्यांनी, सर्व पक्षाच्या जे सहृदय कार्यकर्ते असेल, कुठल्याही पक्षाचे असो, ज्यांना वाटत असेल हे योग्य आहे, त्यांनी एक दोन तास या मंडपामध्ये येऊन आपली हजेरी द्यावी आणि सरकारच्या या भूमिकेचा निषेध करावा एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.